नमस्कार, Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. योग, प्राणायाम आणि जीवन ह्याचा खूप जवळचा संबंध आहे. जसं जसं आपण योग प्राणायाम करत राहू तसे तशी ते आपली त्याची गोडी वाढत जाते आणि तसं तसं आपलं शरीर स्वास्थ्य चांगलं व्हायला लागतं, शरीर आकारात अंकात यायला लागतं, शरीर लवचिक वाटायला लागतं. हे आता सगळ्यांना माहीत झालेलं आहे. तरीसुद्धा काही जणांना वाटतं की योग प्राणायाम करायला वेळच नाही आणि नेहमी नेहमी योग प्राणायाम करावा असं जर सांगितलं जातं तर आम्ही कसं करायचं? तर वेळात वेळ काढून योग प्राणायाम करा आणि बघा तुम्ही डॉक्टरांपासून किती लांब राहताल. तर फार महत्त्वाचं आहे हे योग प्राणायाम करणं. तर योग प्राणायाम करत असताना आपली दिनचर्या तर चांगली असली पाहिजे, पण प्रत्येक ऋतूमध्ये ती बदलली जाते. बघा, हिवाळ्यात वेगळी असते, उन्हाळ्यात, आणि आता पावसाळा आला आहे. तर पावसाळ्यात आपली दिनचर्या कशी असावी? तर पावसाळ्यात साधारण कसं होतं की आपल्याला तहान कमी लागायला लागते, कधी थंडी वाजते तर कधी आपल्याला खूप उकडायला लागतं, खूप गरम व्हायला लागतं. आणि अशा वेळेला काय होतं की आपली भूक कधी वाढल्यासारखी वाटते आणि कधी भूक मंदावल्यासारखी वाटते. म्हणजे कधी पचन चांगलं होतं आणि कधी पचन चांगलं होत नाही. म्हणजे पचनक्रिया ही पचन संस्था आहे ती व्यवस्थितशीर ह्या पावसाळ्या ऋतूमध्ये काम करत नाही. आणि म्हणूनच पावसाळ्या ऋतूमध्ये आपल्याला ज्वारीच्या लाह्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत, ज्वारीची भाकरी जास्तीत जास्त खाल्ली गेली पाहिजे. पावसाळ्या ऋतूमध्येच आपले विविध सण येतात आणि त्या विविध सणांमध्ये वेगळे वेगळे म्हणजे उकडीचे मोदक असतील किंवा आपल्याला नागपंचमीला उकडीचे कडबू असतील, हे असं आपण करतो. म्हणजे जास्तीत जास्त उकडीचं उकडलेलं खावा, हलकं अन्न, हलकं अन्न हे पचायला सोपं असतं आणि म्हणून ते सांगितलेलं असते. तसंच अजून एक मी योगा प्रकार तुम्हाला करून दाखवणार आहे की पावसाळ्यात तो जास्तीत जास्त वेळेला करावा. तर बघा, सोपं आहे. आता मी सांगते, असं बसून घ्यायचं, असं बसून घ्यायचं आणि तुम्ही TV बघत असताना किंवा घरामध्ये गप्पा मारत असताना किंवा रिकामा वेळ आहे, जरी तुम्ही कोचवर बसलात तरी चालेल, खाली बसलात तरी चालेल, असं वज्रासनात बसा. वज्रासनात तुम्ही बसला ना की तुमच्या पचनसंस्थेचे कोणतेही प्रश्न उद्भवणार नाहीत. आणि एकदा पचनसंस्था आपली चांगली असली ना की कितीतरी 90% आपल्या शारीरिक समस्या कमी व्हायला लागतात. पचनसंस्था नीट ठेवणे हे फक्त आपल्या हातात आहे. तर पावसाळ्या ऋतूमध्ये ही पचनसंस्था का बिघडते? तर त्याचं कारणच हे आहे, कधी भूक लागते, कधी भूक कमी लागते, कधी भजी खावी वाटतात, तर कधी काहीच खायलाच नको वाटतं, कधी ॲसिडिटी झाल्यासारखी वाटते आणि ह्याच्यामुळे मग पचनसंस्था बिघडते. कारण वातावरण तसं असतं, कधी ढगाळ होतं, कधी खूप ऊन पडतं आणि मग आपल्याला त्रास व्हायला लागतो. तर ह्या पावसाळ्याचा त्रास होऊ नये आणि ह्या पावसाळ्याचा आनंद घेता यावा, मग आपण वेगळे वेगळे पाऊस आला की धबधबे बघायला जातो, इकडे कुठे बगीच्यामध्ये जातो, कारण आपल्याला थंड बघायला किंवा हिरवं बघायला छान आवडतं. पाऊस इतका महत्त्वाचा आहे. जर पाऊस चांगला पडला तर सगळीकडं हिरवं होईल, धनधान्य पिकेल आणि आपल्याला मुबलक प्रमाणात ते बाजारात येईल. त्याचप्रमाणे पावसाळ्यात जर आपलं शरीर व्यवस्थित आपण ठेवलं तर इतर दोन ऋतूमध्ये ते जास्त बघायची गरज पडत नाही, पण पावसाळा फार महत्त्वाचा आहे. तर बघा, ह्या पावसाळ्यामध्ये असं वज्रासनात बसा, थोडंसं खाली वाकून समोर बघायचा असा प्रयत्न करा, समोर बघायचा असा प्रयत्न करा, डोळे मोठे मोठे करा, 2-3 सेकंद श्वास रोखायचा प्रयत्न करा, परत वर या. हे साधे आहेत, बसल्या बसल्या तुम्ही करू शकता. फक्त जेवण झाल्यावर 2 तासांनी केलं तरी चालेल. मागं हात घेऊन बसू शकता, मागं हात घेऊन बसू शकता, मागे असं जाऊ शकता, पूर्ण मागे, पूर्ण मागे असं जाऊ शकता. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, थोडासा शरीराला ताण द्या. पावसाळ्या ऋतूमध्ये आपले केससुद्धा चांगले व्हायला मदत होती. पावसाळा हा केसांसाठी चांगला ऋतू आहे. हिवाळ्यामध्ये थोडेसे केस जास्त गळतात, पण पावसाळा असा ऋतू आहे की पावसाळ्यामध्ये आपले केस चांगले व्हायला मदत होती. म्हणून पावसाळ्यामध्ये केसांना थोडं नखांनी, आपल्या नखांनी घासत चला. आपले केस ओले झाले असतील तर टॉवेलनी ते पुसून परत नखांनी घासा. जेवढी नखं तुमच्या केसांना लागतील तेवढे तुमचे केस चांगले होतील. असं वज्रासनात बसून नखाला नखं घासत चला, फक्त अंगठ्यानं अंगठा घासू नका. आणि आपलं पावसाळ्यामध्ये सौंदर्य टिकवून ठेवण्याचा, शरीर स्वास्थ्य टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. हे एवढं करा, बघा तुम्हाला किती फायदा होईल. तर हा आपला Jeevanvidya Yog आपलं चॅनल आहे. ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, अनेक नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा. तसेच आपले योगा क्लासेस चालू आहेत. रोज सकाळी 5:30 ते 5:45, 5:35 ते 40 ह्या वेळेमध्ये क्लास चालू होतो आणि तो 7पर्यंत क्लास चालू असतो. कुणाला क्लास करायचे असेल तर मला संपर्क करा. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला मी देत आहे, त्या व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज टाकला तरी चालेल. आणि ह्या पद्धतीने आपलं स्वास्थ्य टिकवून ठेवा आणि जीवनाचा आनंद घ्या. धन्यवाद.